इकडे वर निकाली पंच सज्ज आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या सूर्याच्या साक्षीनं. 5 वाजून 5 मिनिटांना या ठिकाणी या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हे गाडी बाद झाल्या, इकडे 6 गाड्यात लढत चालू आहे. बैलगाडीचं क्षेत्र
नाही झालं, थांब थांब.
गेला निकाल कॅमेराकडं. कोण झाला एक नंबरचा मानकरी? आड्याल झरेकर मध्ये कचरेवाडीकर पड्याल जयपूरकर, तिकडे गारडीकर, तिकडे पड्याल फरसुंगीकर. परंतु शेवटच्या क्षणी कुणी निकाल घेतला? निकालाचा बेताज बादशाह म्हणून ज्या ड्रायव्हरला ओळख, अशा ड्रायव्हरना शेवटच्या क्षणी चलाखपणा केला
तुला बी ते नाही का?
आणि शेवटच्या क्षणाला घुसला आणि एक नंबर प्राप्त केला. आणि बऱ्याच दिवस याही मालकाला गुलाल नव्हता. बऱ्याच दिवसानंतर बैल दावणीला आला आणि दावणीला आला आणि पहिलंच मैदान नाही तिसरं मैदान आणि पहिला गुलाल. बाबा पुढे कुठं चाललाय? गाड्यावर येणार आहेत, मागे या.